हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
हा तोच मंडप आहे ज्या मंडपामध्ये काल नरेंद्र मोदी यांची सभा झालेली होती. ऐकायचं यांचं पण करायचं मनाचं,
ऐकावे जनाचे करावे मनाचे.
मोदीला फुल सपोर्ट आहे आपला, कारण की लाडकी बहीण योजना काढल्यामुळे त्यांनी चांगलं केलंय लेडीज लोकांसाठी.
डेमोग्राफी चेंज होणार आहे, हिंदू सनातन धर्म खतम होणार आहे.
अच्छा,
हे तीन करोड मुस्लिमचे चाळीस पस्तीस करोड झाले.
राहायला पाहिजे.
सेफ आहे, करेक्ट आहे, ते पण करेक्ट आहे.
अच्छा,
एक आहे तरच सेफ आहे आपण.
हिंदू
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इलेक्शनच्या यात्रेदरम्यान आपण आहोत सोलापूर शहरामध्ये आणि सोलापूर शहरामध्ये आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच ठिकाणी काल नरेंद्र मोदी यांची सभा झालेली होती. तो मंडप सुद्धा तसाच आहे आणि त्याच सभेच्या ठिकाणी महाराष्ट्र साहित्य परिषदेनं श्री bageshwar dham यांचं संत संमेलन आयोजित केलेलं आहे. धीरेंद्र कृष्ण शास्त्री इथं प्रवचन देणार आहेत, इथं बोलणार आहेत आणि त्यासाठी हे हजारो सोलापूरकर जे आहेत ते इथं जमलेले आहेत आणि सगळे कॅन्डिडेट जे आहेत भाजपाचे ते सुद्धा इथं हजेरी लावणार आहेत. म्हणजे निवडणुकीच्या कार्यक्रमादरम्यान हा कार्यक्रम केला जातोय. आता तुम्ही कसे काय आला तिकडे?
आम्हाला माहिती माहिती झाली, पेपरमध्ये आलेलं होतं त्यामुळे आलो. आणि नेहमी आम्ही बागेश्वर बाबांचे पाहतो, म्हणजे त्यांचे जे दरबार वगैरे हे करतात ना ते ते पाहतो, त्यामुळे आलो.
मग आता ह्या निवडणुकीला जोडून हा कार्यक्रम आलाय, मग त्याचं काय तुम्हाला वाटतं?
नाही, त्याचा ह्याचा असा काही संबंध नाहीये, फक्त हिंदू एक राहावे ह्या पाठीमागचा उद्देश असावा, बाकी मला दुसरं काही वाटत नाही.
तुम्हाला असं वाटतं का की जे आपले राजकीय नेते बोलतात बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है, तुम्हाला भीती वाटते की बाकीच्या?
आता भीती नाहीये, पण पुढच्या भविष्यामध्ये या गोष्टीचा आपल्यावर परिणाम होईल, त्यासाठी आतापासून आपण त्याची काळजी घेऊन म्हणजे एकत्र राहण्याचा प्रयत्न करावा.
अच्छा, तुम्हाला ताई, तुम्हाला असं वाटतं की आता जे काँग्रेस आणि घेतो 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 अच्छा ठीक आहे, मला मला नाही नाही मला एक गोष्ट सांगा, मी घेतो. अहो थांबा ताई, तुम्ही एक्साइट होऊ नका. की मला एक गोष्ट सांगा की आता ज्या पद्धतीनं काँग्रेस म्हणते की सगळ्यांनी सोबत राहिलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे, आणि आता ज्या पद्धतीनं इथं bageshwar dham बाबा, तुम्हाला कसं कळलं हे इथे येणार आहेत?
bageshwar dham हमारे यहाँ गांव पड़ता है राजनगर, वहाँ से हम लोग रहने वाले हैं, मध्य प्रदेश से।
अच्छा, आप वहाँ से आए हैं?
पंद्रह किलोमीटर वहाँ से, जो महाराज जी हमारे वहाँ से।
अच्छा, ओके ओके ओके. तर ते लांबून आलेले आहेत, मध्य प्रदेशातून आलेले काही लोक आहेत. आता आपल्याला आपल्याला इथे काही मराठी लोक म्हणत, तुम्ही कुठून आले ताई?
इथं सोलापूर.
कसं काय आले इकडे?
कार्यक्रम बघायला बाबांचा.
पण त्याला बाबा म्हणते ते आता ते निवडणुकीला जोडून कार्यक्रम आलाय ना, मग ते म्हणते बाबा हे कार्यक्रम निवडणुकीला जोडून आहे.
काय आपल्याला माहित नाही.
अच्छा, मग मतदान कोणाला करणार आहे?
करायच्या वेळेस करायचं कोणाला बघू.
पण आता जे म्हणते ते हिंदू खतरे में है वगैरे भाजपचे लोक म्हणते ते खरं आहे का?
काय आपल्याला माहित नाही ते.
पण खतरे में आहे का खरंच? हिंदूंना भीती वाटायसारखं का वातावरण आहे का? हा?
नाही.
काय काय हा?
तसं का नाही सर? तसं का नाही आहे सर?
तसं काय नाहीये?
नाही नाही सर.
का बरं?
व्यवस्थित आहे सर सगळं.
व्यवस्थित आहे.
हो.
पण आता भाजपचे नेते वगैरे म्हणतात ना की एक रहेंगे तो सेफ रहेंगे वगैरे.
नाही सर, भाजप आल्यामुळे सर्व व्यवस्थित आहे आता सध्या.
हा, भाजप आल्यामुळे. काँग्रेस एनसीपी आलं तर?
काँग्रेस हे येणं शक्य आहे सर.
का बरं?
येत नाही सर.
यावेळेला नाही का chance?
Modi मोदीच आहे.
अच्छा अच्छा, मला मला ताई सांगा, तुम्ही कुठून आलात ताई?
कवठे आले.
कवठे मंकाळूर. एवढ्या लांबून कसं काय?
सर बाबा येणार आहेत म्हणून आले.
मग तिकडे निवडणूक असेल की?
हो आहे की.
मग तिकडे कोणाला आहे मतदान?
आत्ताच काही सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत.
नाही, संजय काका आहेत, राहुल पाटील आहेत.
अच्छा, आणि ते आर आर पाटलांचे चिरंजीव आहेत?
हो, ते पण आहेत ना.
अच्छा, मग ते ते म्हणतात ते हिंदूंनी एक राहिलं पाहिजे.
हो.
हा?
माझं मत तरी आर आर पाटलाच्या रोहित आलंय.
अच्छा, रोहित दादाला हिंदुत्ववादी विचारलं नाही.
अरे हिंदुत्वाचं काय, रोहित पाटील आमच्याच आहे.
हा.
हा.
अच्छा, मग त्या- म्हणजे ते जसं म्हणजे भाजपला करा म्हणते, हिंदू म्हणजे त्यांचं म्हणजे भाजपला करा असं काही नाही ना?
असं काही नाही.
अच्छा.
असं काही नाही.
हा. हे बाबां बाबांचं कुठून कळलं तुम्हाला हे बाबांचं कार्यक्रम?
हे मोबाईलवर बघतो.
तुम्ही कुठून आले?
आम्ही इथलेच आहोत.
इथलेच आहेत का? मग आता काल इथं मोदींची सभा झाली त्याला आलते का?
नाही आलं.
का बरं?
ते असं आम्हाला माहितीच नव्हतं त्यांनी येणार आहे.
मग हे आहे येणार कसं कळलं?
ते आज आम्हाला मोबाईलवर त्यांच्या बाप- पप्पाला हे आला, ते मेसेज आला तेव्हा आम्ही आलो.
अच्छा, तसं आले का? पण मला सांगा की आता हे बा- बाबा जे आहेत त्यांना आपण बघितलं ना मागे पण ते वाद झालेले, परत ते म्हणतात की हिंदू आहेत तर एकत्र राहिलं पाहिजे, मुस्लिमांची भीती आहे, भाजपचे नेते पण म्हणतात. तसं वाटतंय का?
असं काही नाही, मनुष्य एक आहे बघा, कापला तर सगळ्याला एकच आहे, रक्त वेगळं नाहीये. मुस- मुसलमान हिंदू एकच आहे, असं काही नाहीये. ते माणसामध्ये मत आहे, ते मुसलमान आहे मु- हिंदू आहे असं काही नाहीये.
हा.
मनुष्य आहे हे बघा तुम्ही.
ते राजकीय नेते मग त्यांच्यासाठी करते.
ते ते त्यांचं ते काय काय करेन, आपल्याला त्याच्याशी काय लेणं देणं?
हा.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
त्यांच्याशी आपल्याला काय लेणं देणं?
तुम्हाला असं काय वाटत नाही, इथं पण यायला काय वाटत नाही आणि त्यांना पण काय तिकडे पण जायला काय वाटत नाही.
सगळे समाज आहे का, समानच राहतात.
हा. अच्छा, तुम्ही तुम्ही मतदान केलं का लोकसभेला?
तवा केलं होतं, आता नाही, अजून करायचंय.
अच्छा, इथं कुठल्या मतदारसंघात आहे?
आता का बाबा येतो बघ, आज चार सांगू नाही शकत.
अच्छा, सांगू नाही शकत. अच्छा, अजून सांगू नाही शकत. तर ठीक आहे, मग असे असे सगळे खूप लोक आलेले आहेत. काका, तुम्ही कुठून आले?
इथलाच.
इथलाच आहे. कसं काय कळलं कार्यक्रमाबद्दल? बोर्ड आलं, यांचं ऐकलंय का कार्यक्रम आधी?
बोर्ड लावलं. हा, मोबाईलवर बघता.
बघता का? आवडतो का? काय काय त्यांनी सांगितलं आवडतं?
काय प्रश्न असतात विचारतात लोक आलेला.
अच्छा, समस्या अडचण ते म्हणजे सनातन धर्म वाचला पाहिजे म्हणतात.
सनातन धर्म वाचला पाहिजे.
एवढं काय आपल्याला आपल्याला काय
एवढं काय नाही. इलेक्शनला जोडून आला ना कार्यक्रम, म्हणून विचारलं.
नाही नाही, ते काय आपल्याला माहिती नाही तसलं काय.
पण ते हिंदू आहे तो एक रहेंगे वगैरे ते काय?
ते हिंदू बिंदू आम्हाला नाही, आम्हाला नाही, आम्हाला कन्नड जास्त येत नाही, मराठी जास्त येत नाही.
हा. बर बर बर, ठीक आहे. ताई, तुझं वय किती आहे? तुझं वय किती आहे?
एकवीस.
एकवीस. मतदान करते का? याला करणार आहे ना?
हो, करते ना, हो.
मग आता हे बाबा आलेत, कसं कळालं तुला?
हे सोशल मीडिया आणि बॅनर्स लावलेत.
बॅनर्स लावले. मग आता बाबा म्हणतात सनातन धर्म वाचला पाहिजे. एक रहेंगे तो अच्छा.
हो, वाचलं पाहिजे. हो.
मग भाजप भाजपचा काल इथं मोदींचा कार्यक्रम होता, त्याला आलते का तू?
नाही.
मग इथं कसे काय आले?
येऊ म्हटलं मनातून.
अच्छा.
हा.
मग तुला असं वाटतंय का की हिंदू खतरे में है देशात?
नाही.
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 पण ते म्हणतात ना की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, बटेंगे तो कटेंगे.
तसं काही नाहीये. तसं काहीच नाहीये.
तुझे आहेत का मुस्लिम फ्रेंड्स वगैरे?
हो, आहेत ना.
मग त्यांना वाईट वाटत असेल ना हे भाषण बघून?
नाही नाही, तसं काही नाही, ते आपल्या मनावर असतं ना.
अच्छा.
हा.
मग तू
ते किती अफेक्ट करून घ्यायचं, किती नाही.
अच्छा, म्हणजे हे भाषण ऐकलं तरी अफेक्ट किती करून घ्यायचं आपल्या मनावर.
हा.
म्हणजे ऐकायचं यांचं पण करायचं मनाचं.
हा, ऐकावे जनाचे करावे मनाचे.
तुझं नाव काय ताई?
अदिती.
अदिती. काय करतेस तू?
मी आता एमबीए करते.
एमबीए करते. कॉंग्रॅच्युलेशन. तर असे असे काही लोक आहेत इथे की जे अं, बोलतायत. अं, थांबा हो काका, तुम्ही तुम्ही फार घाई करताय. थांबा, तुमच्याकडे येतो मी. हा, तुम्हाला विचारायचंय का नाही विचारायचं मी ठरवतो. थांबा तुम्ही. हा, तुम्ही मला सांगा, तू किती वर्षाचा आहेस बाळ?
मी आता एकोणीस वर्षाचा आहे.
हा, तुझं मतदान आहे यावेळेला.
हा.
मोदींच्या सभेला आला होतास का काल?
हो, आलेलो मी.
हा.
पण प्रॉपर आम्ही पुण्यातनं सपोर्ट करतो. मी पुण्यापासून आहे आणि मोदीला फुल सपोर्ट आहे आपला, कारण की लाडकी बहीण योजना काढल्यामुळे त्यांनी चांगलं केलंय लेडीज लोकांसाठी.
हा. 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 हा.
आणि अशी पण चांगली गोष्ट आहे जी थोडीशी जेंट्ससाठी करावी माझी इच्छा आहे.
कशासाठी?
जेंट्स लोकांसाठी पण काहीतरी करावं अशी इच्छा आहे.
अरे, फुकट जेंट्स लोकांना काम मिळालं पाहिजे ना.
काम मिळू दे थोडीशी, त्यांना काम भेटत नाही, इच्छा काहीतरी असते जेंट्स लोकांची, लेडीजला भेटते ते पण आपल्याला भेटू दे.
म्हणजे ज्यांना नोकरी मिळत नाही त्यांना.
हा, त्यांना भेटू दे. हा, असं.
हा, आणि मग काम मिळायला काम मिळण्यासाठी काय करायला पाहिजे?
काम मिळण्यासाठी तुम्ही चांगलं शिका, पोरांना चांगलं शिकवा, असं काहीतरी करा.
हा हा हा
आणि लेडीज लोकांना हे करता तर तुम्ही पैसे देता, तर ज्या गोष्टी महाग केल्या ते कमी करा.
हा आणि नोकऱ्या नोकऱ्यांसाठी काय करायला पाहिजे सरकारने?
सरकारने नोकऱ्यांसाठी असं भेदभाव नका करू की या समाजाला असं भेटलं पाहिजे, हे नाही.
हा हा हा
तुम्ही नॉर्मली त्याच्यामध्ये समाजाला सगळं एकत्र समजा, एक समजा. आणि काय करायचं असेल तर तुम्ही नोकरी सगळ्यांना एक समान द्या की ही ह्याच्यासाठी नोकरी बनेल शिकल्याला, असं नाही की न शिकल्याला ह्याला हे काम नाही करू शकत असं.
हा नाही, आरक्षण वगैरे याबद्दल पण आपण आता बरेचसे लोक ते एक रहेंगे तो सेफ रहेंगे, सनातन धर्म याच्याबद्दल पण बोलतात, मग ते अनसेफ वाटतं देशात?
आरक्षण सगळ्यांना भेटलं पाहिजे. नाही, असं काय नाहीये, सगळं सेफच आहे, सगळं एकसारखं आहे, सगळे हिंदू मुस्लिम एकत्र आहे, एवढं टेन्शन घ्यायचं नाही.
हा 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 हा
आपण एकत्र राहिलो तर बाकीचे एकत्र राहतील, असं आहे.
अच्छा अच्छा.
बोलणार आहे म्हणा.
आजी काय बोलणार तुम्ही? कुठून आले आजी? हा, दौंडवरनं इतक्या लांबून का बरं? आवडते?
अच्छा, मग कसे आले दौंडवरून?
सत्य आहे सगळे, सगळे सत्य आहे.
हा, नाही नाही, पण आले कसे तुम्ही इतक्याला?
एसटीने आले.
एसटी ने आले. फ्री आहे ना एसटी? एसटी फ्री आहे, सरकारने दिली ना एसटी फ्री. मतदान करणार नाही सरकारला? एसटी फ्री दिली ना. हा, एकटे आले तुम्ही? एकटे आले. राहणार कुठे मग आता?
बहीण आहे नाही हा, बहीण आहे.
आहे ना? तुम्ही कुठून आले?
सोलापूरचीच आहे.
सोलापूरचीच आहे. काल आले होते का मोदींच्या सभेला?
नाही.
मोदींच्या सभेला नाही आले का बरं?
घरातले आलेत, मी आले नाही काल.
अच्छा, बरं मला एक गोष्ट सांगा, आता इथे अ, अ, हे पण चालू होतं, इलेक्शनचा माहोल पण आहे, हे सगळं आहे, मग त्याला हे जोडून कार्यक्रम आलेला आहे, मग काय विचार करतो तुम्ही?
नाही नाही, हे सगळं संतांचं मेळा आहे, ह्याला वेगळंच आहे, ते पॉलिटिक्स आहे ते वेगळंच आहे.
हा. अच्छा, ते वेगळं आहे, हे वेगळं आहे, याच्यात काय जोडून पाहिजे.
हो, हे वेगळंच आहे, ह्याचं काही नाहीये.
पण आता सगळ्यांनी नारा दिला ना की सनातन धर्म वाचला पाहिजे, मग तुम्हाला काय वाटतं?
हो, वाचला पाहिजे, कारण मुलांचं भविष्य त्याच्यावरच डिपेंड आहे.
हा, तुम्हाला तुम्हाला वाटतं की देशामध्ये अ, काही लोक जे आहेत ते प्रॉब्लेम करतायत किंवा आता मोदींनी नारा दिला ना की एक है तो सेफ है, एक राहायला पाहिजे.
हा, एक आहे तो सेफ आहे, करेक्ट आहे, ते पण करेक्ट आहे.
अच्छा,
एक आहे तरच सेफ आहे आपण.
अच्छा, हिंदू खतरे में असं वाटतं का तुम्हाला?
होतं, पण आता हे सगळं जे पाच संत आता मोठे आलेत, अनिरुद्ध आचार्य, पंडित मिश्रा, हे शास्त्री आलेत, ह्याच्यामुळे सेफ झाले सध्या.
हा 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 अच्छा, मग आता तुमचं ठरलंय का आता एक वीस तारखेला कोणाला मतदान करायचं?
हो हो, मोदी सरकार.
मोदी सरकार.
हा, मोदी सरकार.
पंधराशे रुपये मिळाले का लाडक्या बहिणीचे?
हो, लाडक्या बहिणीच्या योजने, हो आले आले सात हजार.
आणि गॅसचे गॅसचे
हो हो, ते पण आले.
आले का?
हो हो.
गुड गुड गुड, ठीक आहे. बर, या इकडे. तुम्ही कुठून आले तुम्ही?
मी अक्कलकोट तालुका, हा, बादोले, छोटेसे गाव बादोले म्हणून आलेला आहे.
हा, खाली बसा. हा हा
मी बादोले गावातून आलेला आहे, इथून पन्नास किलोमीटर दूरावरून आलेला आहे.
बर बर, मग आता हे इलेक्शनला जोडून कार्यक्रम आलाय, काय वाटतंय?
हे हिंदू सनातन धर्मासाठी आलेला आहे, म्हणून मी या धर्माचे आमचे गुरु आहेत, धर्म वाचवण्यासाठी त्यांनी बुंदेलखंडावरून आलेले आहेत.
हा, मग धर्म धर्म नाही नाही, पण मला एक गोष्ट सांगा, धर्म धोक्यात आहे?
धर्म आहे तर देश आहे, देश आहे तर आम्ही आहे.
बर, मग मला सांगा की आता ते म्हणतात हिंदू खतरे में, खरंच आहे का हिंदू खतरे में?
खतरे में आहे.
कसं काय?
डेमोग्राफी चेंज झालेलं आहे देशामध्ये.
पण ते दहा वर्ष तर आता मोदींचं सरकार आहे ना, तरी कसं काय खतरे में आला?
त्यांनी तरी दहा वर्षामध्ये सत्तर वर्षात कायदा एवढा देऊन टाकलेले आहेत की सर्व सर्व धर्मासाठी एक कायदा पाहिजे. देशामध्ये एक कायदा नाही.
हा
एकाकडे हम दो हमारे दो करू लागलेत, एकीकडे हम दो हमारे चाळीस करू लागलेत.
हा
डेमोग्राफी चेंज होणार आहे, हिंदू सनातन धर्म खतम होणार आहे.
अच्छा, हे कोणी सांगितलं आणि तुम्हाला?
आम्ही आम्ही हिस्ट्री वाचत आहे ना, आम्ही हिस्ट्री जे आता तीन करोड होते आमचे, आपले हिंदू वीस करोड होते, वीसाचे साठ करोड सत्तर करोड झाले आणि तीन करोड मुस्लिम झाले.
कुठून वाचताय तुम्ही?
भारत स्वतंत्र झाल्यानंतर पाकिस्तान झाला वेगळा, बहुसंख्य मुस्लिम झाला, तीन करोड होते राहिलेले.
बांगलादेश होते ते पण गेले, ते तीन करोडचे पस्तीस करोड झाले. झाले कसं? आमच्या हिंदूचे तेवढेच राहिले. मग डेमोग्राफी चेंज झाला तर
हा, मग ऐंशी कोटी ऐंशी कोटी हिंदू आहेत देशात, ते कसे काय वाढले?
वाढले नाही, तर पहिल्याच पासूनच त्यांची मेजॉरिटी जास्त आहे. हे तीन करोड मुस्लिमचे चाळीस पस्तीस करोड झाले.
मग त्यांचे त्यांचे तीनचे तीनच राहायला पाहिजे, हिंदू फक्त ऐंशीचे शंभर झाले पाहिजे.
त्यांचे तीनाचे दहा पट तीनाचे दहा पट व्हायला पाहिजे, दहा दहा करोड व्हायला पाहिजे होतं.
अच्छा,
आता त्यांनी पस्तीस करोड म्हणजे डेमोग्राफी चेंज झाली. मग हिंदू सनातन धर्मासाठी हे मोदीजी योगीजी पाहिजे.
हा, बर, तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला महागाई, बेरोजगारी ह्या प्रश्नाचं काय आहे का?
महागाई, बेरोजगारी हा सेकंड स्टेप आहे. पहिला देश वाचायला पाहिजे, धर्म वाचायला पाहिजे.
पण देश नाही, तुम्ही महागाई आणि बेरोजगारीच्या आधी तुम्ही वाचले पाहिजे ना.
महागाई इम्पॉर्टंट नाही,
म्हणजे पोटाला काय मिळतं इम्पॉर्टंट नाही.
त्याला इम्पॉर्टंट नाही. देश असायला पाहिजे.
हा,
देश असेल तर आमचं संपत्ती, ते मग मुलं बाळ, आमचा देश सर्व आमचा फिक्स राहणार आहे, ते स्टेबल राहणार आहे.
हळूहळू. हा हा हा, म्हणजे उपाशी उपाशी पोटी सुद्धा तुम्ही देशात धर्मासाठी लढणार.
स्टेबल राहण्यासाठी देशाचा धर्म म्हणजे धर्माला धर्म राहिला तर देश राहणार आहे. आमचा हिंदुस्थान देश
हा, म्हणजे उपाशी राहून सुद्धा लढणार तुम्ही. महा सिलेंडर पा काय पंधराशे नाही पाच हजार झाला तरी घेणार तुम्ही.
आम्हाला पोट उपाशी राहील, परंतु धर्म राहायला पाहिजे.
हा
देशाचा मोदीजी राहायला पाहिजे,
हा, देशाचा मोदीजी राहायला पाहिजे.
मोदी राहायला पाहिजे. धर्माला राहून लाईफ टाईम राहायलाच पाहिजे.
कधीपर्यंत?
लाईफ टाईम, लाईफ टाईम पाहिजे.
म्हणजे कधीपर्यंत? म्हणजे कधीपर्यंत?
दोन हजार आता त्यांनी सत्तर वर्ष राज केलेले आहेत काँग्रेसांनी.
हा हा, नाही, मोदी कधीपर्यंत राहिले पाहिजे?
आपण सुद्धा सत्तर वर्ष मिनिमम. मोदी कमीत कमी आता दहा वर्ष झालेले, अजून साठ वर्ष राहायला पाहिजे, सत्तर वर्ष राहायला पाहिजे.
माणसाचं आयुर्मान असते ना मध्ये, मग कसं काय आता?
हो, त्याच्यानंतर योगीजी आहेत आमचे घर.
हा, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर योगी, हे बीजेपी सरकार हे धर्मासाठी लढणारी आहे.
नाही नाही त्याच्यानंतर कोण? मग योगीजी नंतर?
योगीजी आहेत.
अच्छा, ओके ओके, हा ठीक आहे.
जय श्रीराम.
तर ही अशी अशी असे काही लोक आहेत की जी असा विचार करतायत की जे सिलेंडर कितीला हो किंवा काही हो, पण बाकीचे जे बहुसंख्य लोक आहेत ते वेगळा विचार करतायत आणि ते म्हणतायत की सगळेजण एक आहेत आणि एकत्र राहायला पाहिजे.
त्रास द्यायला लागले बागेश्वर महाराजांना त्रास देतात मुसलमान लोक.
कुणाला कुणाला कधी त्रास दिला?
सारखे सारख्या केस चालू आहे त्यांची सारख्या.
कोणी त्रास दिला?
हा, ते मोबाईल.
कुठं बघितलं तुम्ही? मोबाईलवर बघितलं का? पण तसं आहे का?
मग
तुम्ही तुम्ही तपासलं का तसं खरंच आहे का ते?
नाही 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 ते काय नाही नाही ऐका, युट्यूबला सारखं दाखवते,
ते नाही तपासलं ना. हा, अहो युट्यूबला दाखवते ते खरं आहे, हे कशावरनं तुम्ही हे केलं?
पण ते जात नाही ना, त्यांना हात लावत नाही कोण हे महाराजांना.
हा, अच्छा, कुणाला नाहीच लावत मग कोण?
नाही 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 सारखं चालू आहे, मी पाहते ना.
मग कसं काय कोण खतरे में? हा ना.
हम्म.
तर हे जे युट्यूब वरती जी माहिती येते आहे ती माहितीचा पण आधार दिला जातो. आता ती किती खरी किती खोटी हे काही वयस्कर आजी आहेत त्यांनी तपासून बघितलेलं नाहीये, पण आपण समजू शकतो. आता जे मगाशी आलेले होते अं, ते गृहस्थ, हे ज्या पद्धतीने विचार होते वेगळा विचार आहे. तर ही अशी परिस्थिती आहे. मला फक्त दाखवायचंय की वेगवेगळ्या सेक्टर मधले लोक कसा विचार करतात आणि ते कसं बोलतात. आणि आता जरा आपण ऑडिओ कॅप्चर करूया धीरेंद्र शास्त्रींचा. धीरेंद्र शास्त्रींचा ऑडिओ कॅप्चर करूया आपण.
कुछ आगी के लगे, ठटरी के बड़े लगे थे। हमने कहा सुनो, छेड़ोगे तो छोड़ेंगे नहीं। ये पुराने वाले हिंदू नहीं है, अब ये जगे हुए हिंदू हैं। अब अगर छेड़ा जाएगा तो छोड़ा नहीं जाएगा। भारत के हिंदू, हमने तो कसम खा ली है, जब तक जात पात, ऊंच नीच, भेदभाव और छुआछूत से लोगों को ऊपर नहीं उठा देंगे तब तक हम शांत नहीं बैठेंगे। अच्छा, तुम्हें पता है एक बात पूछो क्या, मुसलमानों में भी जातियां,
इंडिया टुडेच आहे काय? कुठल्या पण चॅनल आहे आज तक Solapur आहे.
शिया है, सुन्नी है, पठान है, खान है, लेकिन उनके मजहब पर जब कोई उंगली उठाता है तो वो सिर्फ मुसलमान है। हम लोगों में दिक्कत क्या है? हम लोगों में जातियां हैं और जातिवाद है, लेकिन अब वर्तमान का हिंदू जागने लगा है।
तर अ, धीरेंद्र शास्त्री म्हणतायत की आता जो नवीन हिंदू आहे तो अ, जा त्याला जाग आलेली आहे, त्याला कोणी छेडेल तर आम्ही सोडणार नाही.
जैसे वो अपने मजहब के लिए खड़े हो जाते हैं, हम लोगों को भी अपने सनातन धर्म के लिए इकट्ठा खड़ा हो।
आणि अ, जसे शिया सुन्नी ज्या वेळेला धर्मावरती आक्रमण होतात त्यावेळेला मुसलमान होतात, तसे सगळ्या हिंदूंनी सुद्धा जातपात सोडून हिंदू अ, झालं पाहिजे अ, ज्या वेळेला आपल्यावरती अडचण येईल त्यावेळेला, असं त्यांचं सांगणं आहे.
एक बात बताएं, चलो बताओ, ऐसे ही सोलापुर के आदमी को खतरनाक होते
तर हेच एक अ, गंमत आहे की राजकारणामध्ये धर्म ज्या वेळेला शिरकाव करतो त्यावेळेला अशा गोष्टी घडतात.
खतरनाक भी महान होते हैं। एक एक पहलवान आया हमारे पास सोलापुर का, हमने कहा क्या करते हो? बोले जिम करते हैं, जिम।
हा तोच मंडप आहे ज्या मंडपामध्ये काल अ, नरेंद्र मोदी यांची अ, सभा झालेली होती आणि आज इथं धीरेंद्र शास्त्री यांचा कार्यक्रम होतोय.
हमने कहा वाह वाह वाह, क्या नाम है? बोले हम समझ गए। हमने एक लकड़ी दी, उसने तोड़ दी।
तोच मंडप, तोच सेटअप आहे, सेटअप सुद्धा बदललेला नाहीये, काम सुद्धा बदललेलं नाहीये.
हमने दो लकड़ियां, लकड़ियां जानते हो, हमने दो लकड़ियां दी, उसने तोड़ दी।
कॅमेरामन साईसह अभिजित, Mumbai Tak.
हमने लकड़ियों का एक गट्ठा दे दिया।